नमस्कार. धूम स्टाईलने महिलेच्या गळ्यातील सोनपोत चोरट्यांनी केली लंपास. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील मलोणी शिवारातून घर बांधकामाची पाहणी करून घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी चोरून नेली आहे. धूम स्टाईल या परिसरात येत दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी 90,000 रुपये किमतीची 2 तोळे वजनाची सोनसाखळी चोरून नेल्याची घटना घडली आहे. सदरील प्रकार हा गेल्या 4 दिवसात दुसऱ्यांदा घडला असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मलोणी येथील ओम शांती नगरमध्ये राहणाऱ्या शीतल प्रवीणकुमार देसले यांच्या घराचे बांधकाम त्याच परिसरातील कपिलेश्वर महादेव मंदिर भागात सुरू होते. सदरच्या कामाची पाहणी केल्यानंतर श्रीमती देसले या दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी आपल्या राहत्या घरी परत येत असताना एका मोटरसायकलवर दोन चोरटे आले. त्यापैकी एकाने त्यांच्या गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची चेन ओढली व दोन्ही मोटरसायकलस्वार फरार झाले. याबाबत शहादा पोलिसात दोन अज्ञात चोरट्याविरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्ह्याची नोंद करण्याची कारवाई सुरू होती. 4 दिवसापूर्वी शहरातील तुलसीनगर भागातून महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी धूमस्टाईलने चोरण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर पुन्हा आज भरदिवसा मोटरसायकल स्वाराने महिलेच्या गळ्यातून सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तर याबाबत परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून धूम स्टाईलने दागिने चोरणाऱ्या अज्ञात चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. K10 News Network, Shahada.